6 डिसेंबर. सर्व धर्माचे सार एकच, भगवंताचे नाम घेणे. धर्म कशाला म्हणता येईल? ज्याने फळ चांगले मिळते, म्हणजे जो भगवंताजवळ नेतो, ज्याने राम जोडतो तो धर्म. गाडी वेगाच्या बाहेर जाऊ नये म्हणून ब्रेकदाब असतो, त्याप्रमाणे हा गृहस्थाश्रम आहे. बाकीचे तिन्ही आश्रम एका गृहस्थाश्रमात पाळले जातात. म्हणजे असे नाही की इतर आश्रमांनी भगवंतास भेटता येणार नाही. गृहस्थाश्रम दिसायला भगवंतापासून दूर असा दिसतो, पण त्याच्या मर्यादेप्रमाणे वागले तर खरोखरीच सर्व आश्रम त्यात येतात. संन्यासाशिवाय भगवत प्राप्ती नाही म्हटले म्हणजे मुंडन करण्यातच भगवंत प्राप्ती आहे असे नाही होत. भगवंताचे प्रेम मनापासून यायला पाहिजे. बाहेरच्या वेशाला तितकेसे महत्त्व नाही. मी केले हे विसरायला प्रथम शिकले पाहिजे, म्हणजे मग राम करता ही भावना ठेवता येईल. वेदांनी धर्माची रूपरेषा सांगितली, शास्त्राने मार्ग दाखवून दिला. संतही शास्त्राला सोडून कधीच वागत नाहीत, पण कर्मठाला तसे वाटत नाही. याला काय करायचे? आजवर संत वेदाचे उलट कधीच गेले नाहीत. राम राम म्हणावे म्हणून संत तुमच्या पाठीस लागतात. यात त्यांचे का काही साधणार आहे? यात आपलेच कल्याण आहे. निर्विषय होण्याकरिता संत आपल्याला सांगत असतात. संत समागम देहाने साधत नसेल तर मनाने तरी जरूर करावा. माझ्या मनाचे विकार जात नाहीत असे चांगल्या लोकांना सुद्धा वाटते. जे जायला पाहिजे त्याचा विचार तरी कशाला करावा? मनाच्या पापाचे प्रायश्चित्त नाम करते. देह तिकडे जाऊ देऊ नये म्हणजे झाले. एका मनुष्याला 12 वर्षे अनुष्ठानात राहायला सांगितले. मध्येच त्याला न्यायला काळ आला. त्याला त्याचे नाही भय वाटले, तर गुरु आज्ञा मोडते म्हणून वाईट वाटले. ही खरी निष्ठा. ज्याला देह बाजूला ठेवून राहता येते तेथे काळाची नाही गती चालत. ज्याने विषय बळावला तेथे गुरु आज्ञा पाळली असे कसे म्हणावे? याकरिता एकच करा, अखंड गुरु आज्ञेत राहा आणि नामाला विसरू नका. ज्याच्याजवळ पास आहे त्यालाच, म्हणजे आमंत्रितांनाच आत सोडतात.
त्याप्रमाणे आपण नाम घेतले म्हणजे आपल्याला अनुकूल, आपल्या हिताचे तेवढेच आत येईल. पण गंमत अशी की आपण जे औषध घेत आहोत ते आपण पोटात जाऊच देत नाही. चुकून जेवढे औषध आपल्या पोटात जाईल तेवढाच काय तो परिणाम होतो. भजन, पूजन, नामस्मरण इत्यादी आपण करतो, पण ते आपल्या मनापर्यंत पोहोचत नाही. थोडक्यात म्हणजे नामाबद्दल शंका घ्यायच्याच असल्या तरी नाम चालू ठेवून त्या घ्याव्यात, म्हणजे ते नामच शंकांचे निरसन करील. भगवंत सगुणात आल्यापासून नाम चालू झाले. मन हा शब्द उलटा केला की नाम हा शब्द तयार होतो. याचा अर्थ असा की नाम येणे म्हणजे मनाची विषयाकडे असलेली ओढ उलटी फिरविणे. नाम न मम म्हणजे प्रपंच माझा नाही म्हणून करणे म्हणजेच नाम घेणे. भगवंताचे नाम घेणे हे मौनच आहे व हेच धर्माचे सार आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन. जगातील ऐश्वर्य मानाची प्राप्ती रामरायाविन समाधानाला न देती. जय श्रीराम.